नमस्कार. आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या पुण्यस्मरणानिमित्त महाआरोग्य तपासणी शिबिर पार पडत आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने रुग्ण आलेले आहेत. तर काही रुग्णांशी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर नमस्कार काका, आपलं नाव?
राजू माने.
सर, आपली कशा काय समस्या होती आपली?
मला सोनोग्राफी चेक करायचं होतं आणि पोट दुखत होतं. माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं, तर ते दुखत होतं, त्यामुळे मला ते सोनोग्राफी चेक करायची होती.
आणि डॉक्टरांनी काय सांगितलं?
हा, त्यांनी लिहून दिलं की पोटाची सोनोग्राफी चेक करून घ्या तुम्ही आणि ते आता चेक केल्याच्या नंतर मग ते सांगतात डिटेल काय आहे.
आणि या शिबिराबद्दल काय बोलसाल तुम्ही?
चांगलं आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी चांगलं आहे, सर्वांसाठी चांगलं आहे. म्हणजे सामान्य जनतेसाठी त्यांनी जे हे केलंय तर ते सर्व चांगलं आहे.
नमस्कार काका.
नमस्कार.
तर काका, तुम्हाला कसं वाटतं या शिबिराबद्दल?
शिबिर चांगलं आहे एकदम, सोय बी चांगली केली यांनी, उत्तम सोय केलेली आहे.
आणि असे शिबिर राबले पाहिजे की नाही भविष्यात?
लाभले पाहिजे. आम्हाला तर दरवर्षी वाटतं की इथंच भरावं शिबिर म्हणून. व्यवस्था चांगली होती इथं, सगळं चांगलं होतं. पाहुणं होती थडी पण चांगली इथं भरती इथे, आम्हाला बरं वाटतं इकडे.
आणि शंकर भाऊ जगताप आणि अश्विनीताई जगताप यांच्याबद्दल काय बोलणार?
चांगलं काम आहे त्यांचं. भावनंतर ते आता ते चांगलं हातभार लावतात ते कामाला, भरपूर चांगलं काम केलं त्यांनी.